नमस्कार, माझे नाव पंकज धपाटे. आपण सर्वजण पृथ्वीवर राहतो, पण आपण कधी याचा विचार केला आहे का की आपल्या पृथ्वीचा आकार हा कसा आहे? अधिकांश लोक म्हणतात की पृथ्वीचा आकार हा गोल आहे, परंतु पृथ्वीचा आकार हा पूर्णपणे गोल नाही. चला तर कारण जाणून घेऊया. या मॉडेलमध्ये काही लवचिक पट्ट्या आहेत व हा दांडा जो मोटरला जोडलेला आहे. आता मी हे बटन चालू करते तर त्याचा आकार कसा बदलतो ते तुम्ही पहा. या फिरणाऱ्या वस्तूचे इनर्शिया म्हणजे जडत्व असते, ज्यामुळे या वस्तूवर त्रिज्येच्या दिशेने बाहेरच्या बाजूला एक बल कार्य करते. अगदी अशाच प्रकारे आपली पृथ्वी देखील तिच्या अक्षाभोवती फिरते, ज्यामुळे आपल्या पृथ्वीवर देखील एक अपकेंद्रीय बल कार्यरत असते. या कारणामुळे आपली पृथ्वी गोलाकार नाही. आपल्याला भूगोलशास्त्राचं तर माहीत आहे का? इंग्रजीत यास जिओग्राफी म्हणतात आणि आपल्या भाषेत भूगोलशास्त्र. आता पहा, भू म्हणजे भूमी, गोलाकार म्हणजे गोल, म्हणून शब्द तयार झाला भूगोल. भूगोलाच्या अभ्यासास आपण भूगोलशास्त्र असे म्हणतो. मी आशा करते की तुम्हाला हे मॉडेल नक्कीच आवडले असेल. धन्यवाद.